अजितदादांच्या निधनावर राजकारण करत असल्याची लाज बाळगली पाहिजे, रुपाली चाकणकर. नमस्कार मंडळी. अजितदादा पवार यांच्या आकस्मिक निधनानंतर राजकीय वातावरण अगदी ढवळून निघालेले आहे. रोज कोणीतरी उठून वेगवेगळ्या कल्पना, वेगवेगळे मुद्दे मांडत आहे. यावर राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्या आणि महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी रोखठोक मत मांडले आहे. रुपाली चाकणकर काय म्हणाल्यात ते आपण पाहूया. कुटुंबाचा प्रमुख गेल्यावर ते कुटुंब नेतृत्वाशिवाय आणि दिशाहीन राहू शकत नाही. माननीय अजितदादा पवार हे आमच्या हृदयाचे राजे होते. राजा गेल्यावर अराजकता येऊ नये म्हणून लगेच उत्तराधिकारी ठरवला जातो. अशा अत्यंत दुःखाच्या क्षणीही श्रीमती सुनेत्रा पवार यांनी पुढे येऊन नेतृत्वाची जबाबदारी स्वीकारली. यासाठी आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे अनेक महत्त्वाची मंत्रालये आहेत, त्यामुळे जनतेच्या हिताचे कार्य थांबू नये हे अत्यंत आवश्यक होते. श्रीमती सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीला विरोध करणारे हे स्वार्थी हितसंबंध असलेले लोक आहेत, ज्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अराजकतेत कोसळलेला पाहायचा होता. सत्ता हस्तगत करण्याची संधी दिसताच झडप घालणारे हे गिधाडांसारखे लोक आहेत. पक्षातील आमदार, नेते आणि कार्यकर्त्यांच्या विनंतीवरून स्वतःच्या दुःखावर मात करत सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री आणि पक्षनेतेपदाची जबाबदारी स्वीकारली आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण माननीय श्री अजित पवार यांच्या मार्गावर आणि दूरदृष्टीवर चालणे आवश्यक आहे आणि त्यासाठी सातत्य टिकवून ठेवणारी सर्वोत्तम व्यक्ती हवी होती. पक्षाचे आमदार, नेते आणि कार्यकर्ते यांची इच्छा होती की पक्षात नेतृत्वाचा अभाव आहे असे नकारात्मक शक्तींना बोलण्याची संधी मिळू नये, म्हणून श्रीमती सुनेत्रा पवार यांनी तात्काळ शपथ घ्यावी. ज्यांना आजही सुनेत्रा पवार यांच्या दुःखावर किंवा त्यांच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह लावायचे आहे, त्यांनी दादांच्या निधनावर राजकारण करत असल्याची लाज बाळगली पाहिजे. या कठीण काळात सुनेत्रा पवार यांनी दाखवलेला संयम आम्हा सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. आम्ही भावनिक, वैयक्तिक, राजकीय आणि प्रशासकीय पातळीवर त्यांच्या पूर्णपणे पाठीशी आहोत. आता त्या आमच्या नेत्या आहेत, असे मत रुपाली चाकणकर यांनी मांडले. धन्यवाद.